रमेश त्याच्या आईसोबत राहत होता. त्याच्या बाबांना या जगातून जाऊन 5 वर्ष झाली होती. रमेशला एक मोठा भाऊ होता आणि त्याचे लग्न झाले होते. तो एका शाळेत क्लर्क होता, त्यामुळे तो बाहेरगावी राहत असायचा. आज ऑफिसला सुट्टी होती, त्यामुळे रमेश होता आणि त्याची आई बाजारात गेली होती. काही वेळाने ती बाजारातून घरी आली, पण येताना तिच्यासोबत एक मुलगी होती. दिसायला सुंदर, साधारण 18 ते 19 वर्षाची असेल कदाचित. रमेशला स्वभावाने ती साधी आणि गरीब वाटली. त्याने आईला विचारलं, आई, ही मुलगी कोण आहे? तर आई म्हणाली, अरे, आज बाजारात गेल्यावर मी आंब्याच्या सालीवरून घसरून पडणार होते, तितक्यात ही तिथे आली आणि तिने मला पडता पडता वाचवलं. हिचं नाव कावेरी आहे. बिचारी अनाथ आहे रे. तरुण मुलगी एकटीने बाहेर राहायचं म्हणजे धोक्याचं आहे ना. तिच्या जीवाला धोकाच आहे बघ. कावेरी खूप रडली. मला म्हणाली, मी तुमच्या घरी पडतील ती सगळी कामे करेन, मला त्याबद्दल पैसे नको, पण आश्रय द्या. म्हणून मी तिला घरी घेऊन आले. यावर रमेश आईला काहीच बोलला नाही. पण एका अनोळखी मुलीला घरात असं ठेवून घ्यायचं हे मात्र रमेशला पटत नव्हते. काही दिवस असेच गेले. ती मुलगी घरातील सगळी कामे करत होती. आईला ती काहीच काम करून देत नव्हती. जेवण बनवण्यापासून ते सगळं घर नीटनेटकेपणे ठेवण्यापर्यंतची सगळी कामे ती आनंदाने करू लागली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती घरात आल्यापासून रमेशच्या आईचा एकटेपणा दूर झाला होता. कारण रमेश ऑफिसला गेल्यावर आई दिवसभर एकटीच असायची. आईला तिची खूप सवय होऊन गेली होती. एखाद्या मैत्रीप्रमाणे त्या दोघी राहायच्या. रमेशचा आणि तिचं फारसं बोलणं होत नव्हतं. कधी घरात ये जा करताना दोघाची नजरानजर झाली की ती रमेशला पाहून लाजायची. एकदा रमेशने तिला देवासमोर रडताना पाहिलं, पण रमेशला वाटलं तिला तिच्या आईबाबांची आठवण येत असेल. एके दिवशी रमेश आईला म्हणाला, आई, किती दिवस ह्या अनोळखी मुलीला तू घरात ठेवून घेणार आहेस? पण यावर आई काहीच बोलली नाही. ती या घरातून कुठेच जाणार नाही एवढंच म्हणाली आणि पुन्हा ह्या विषयावर बोलू नको असं आईने स्पष्ट शब्दात सांगितले होते.
त्या मुलीने आईचे मन जिंकून घेतलं होतं. आता कावेरी त्यांच्या घरातील एक सदस्यच बनली होती. रमेशच्या आईने कधीच तिला कामवाली ह्या नजरेने पाहिलं नाही. एक दिवशी तिची तब्येत अचानक बिघडली म्हणून रमेश आणि त्यांच्या आईने तिला हॉस्पिटलमध्ये नेले आणि तिला तपासल्यावर डॉक्टर म्हणाले की ती आई होणार आहे. हे ऐकल्यावर तर त्या दोघांना धक्काच बसला. त्यांचा ह्या गोष्टीवर विश्वासच बसत नव्हता, कारण कावेरीचं तर लग्नच झालं नव्हतं. थोड्या वेळाने सगळे हॉस्पिटलमधून घरी आले. रमेशच्या आईने जेव्हा तिला सत्य काय आहे हे विचारलं तेव्हा तिने जराही विचार न करता रमेशचं नाव घेतलं आणि म्हणाली, या सगळ्याला तुमचा मुलगा रमेश हाच जबाबदार आहे. तो माझ्या होणाऱ्या बाळाचा बाप आहे. हे ऐकल्यावर रमेशच्या आणि आईच्या पायाखालची तर जमीनच सरकली. रमेश म्हणाला, अगं वेडी झालीस का तू? मी तुला कधी बोललो देखील नाही आणि उगाच माझ्यावर असे घाणेरडे आरोप करत आहेस. आईने रमेशकडे पाहिलं आणि मोठमोठ्याने रडू लागली. रमेशने आईला खूप समजावलं, पण त्याची आई त्याचं काही ऐकूनच घेत नव्हती. त्या मुलीचा रमेशला खूप राग येऊ लागला, कारण ज्या मुलीला तो साधी सरळ स्वभावाची समजत होता ती तर पक्की चालबाज निघाली होती. आता रमेशची आई रमेशकडे संशयी नजरेने पाहू लागली होती. एकदा आई म्हणाली, बाहेरचं जग ह्या मुलीला जगू देणार नाही म्हणून मी तिला घरी आणलं, तर माझ्याच मुलाने त्या मुलीशी वाईट वर्तन केलं. कधी कधी रमेशला वाटत होतं की प्रॉपर्टीसाठी कावेरीने माझ्यावर असा घाणेरडा आरोप केला असेल. मला काहीच सुचत नव्हतं. एके दिवशी कावेरी किचनमध्ये काम करत होती. तिला जाब विचारण्यासाठी रमेश किचनकडे जाऊ लागला. तेव्हा आईने त्याला आवाज दिला. खूप दिवसांनी आईने आवाज दिला म्हणून रमेश लगेच आईकडे गेला. त्याची आई रागातच त्याला म्हणाली, मी एक निर्णय घेतला आहे की आज संध्याकाळी तुझं लग्न आहे. रमेश म्हणाला, कोणासोबत? तर त्याची आई बोलली, ज्या मुलीचं आयुष्य तू उद्ध्वस्त केलं आहेस त्याच मुलीशी. त्यामुळे तुला आता तिच्याबरोबर लग्न करावंच लागेल आणि त्यातच तुझं भलं आहे. आईचं बोलणं ऐकून रमेश हैराण झाला. त्याला आता काही सुचत नव्हतं. त्याने न केलेल्या गुन्ह्याची शिक्षा त्याला मिळत होती. संध्याकाळी त्याच्या आईने त्याचं लग्न कावेरीसोबत लावून दिलं.
रमेशला अनेक प्रश्न पडत होते की ते काहीतरी प्लॅन करून आमच्या घरात शिरली होती, असे अनेक प्रश्न त्याच्या मनात येत होते. रात्रीच्या वेळी तिला त्याच्या खोलीत पाहून त्याला खूप राग आला. तो तिच्याकडे गेला आणि तिच्यावर रागाने हात उचलू लागला. पण त्याला त्याच्या आईचे संस्कार आठवले म्हणून तो गप्प बसला. रमेश तिला म्हणाला, तू माझ्याशी असं का वागलीस? मी तुझं काय वाईट केलं आहे? मी तुला ह्या घरात आलीस तेव्हापासून एक शब्दाने देखील बोललो नाही आणि तू सरळ तुझ्या पापाचा भागीदार मला बनवलं का? तू मला माझ्या आईच्या नजरेतून का उतरवलंस? ह्या सगळ्या प्रश्नाची उत्तरे तुला द्यावीच लागतील. असं बोलल्यावर ती काहीही बोलली नाही. मान खाली घालून बसली होती आणि ह्याच गोष्टीचा त्याला खूप राग आला होता. एकतर तिने पाप केलं होतं आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्यावर घाणेरडा आरोप करून ती अशी शांत बसली होती, जसं की काहीच झालं नाही. पण अचानक तिने रमेशचे पाय पकडले आणि म्हणाली, तुम्ही मला काहीही बोला, पण बाळाचा जन्म झाल्यानंतर बाळाला तुमच्या मोठ्या भावाच्या स्वाधीन करा. बाळाला वडिलांचं प्रेम तेच देऊ शकतात. अगं ये बाई, तू हे काय मूर्खासारखी बडबडत करत आहेस? आमच्याकडून कोणत्या जन्माचा बदला घेत आहेस? ह्यात माझ्या भावाचा काय दोष आहे? आम्हा सगळ्यांना बर्बाद करण्याचा तुझा विचार आहे का? आईने तुला दया दाखवून आमच्या घरी आणलं आणि तू अशा प्रकारे त्याची परतफेड करत आहेस का? पण आता ती तोंडाला कुलूप लावल्यासारखी गप्प बसली होती. रमेश तेथून रागाने बाहेर निघून गेला आणि काहीतरी विचार करू लागला. दुसऱ्या दिवशी सकाळी रमेश आई झोपेतून उठण्याआधीच ऑफिसला निघून गेला. पूर्ण दिवस रमेशच्या मनात ती जे काही बोलली होती तेच येत होतं. विचार करून करून रमेशचं डोकं गरगरायला लागलं होतं. रमेशने विचार केला होता की त्याचं लग्न सुंदर सुशिक्षित मुलीशी होईल, पण देवाने त्याच्या नशिबात अशा मुलीला बायको म्हणून पाठवलं जी चरित्रहीन होती. रमेश जेव्हा रात्री ऑफिसवरून घरी आला तेवढ्यात ती त्याच्यासाठी पाण्याचा ग्लास घेऊन आली.
तेवढ्यात ती त्याच्यासाठी पाण्याचा ग्लास घेऊन आली. रमेशने रागाने तिच्याकडे पाहिलं आणि तिच्या हातातला पाण्याचा ग्लास घेतला आणि फेकून दिला. कावेरी गप्प राहून रमेशकडे बघत होती. आवाज ऐकून आई खोलीत आली. काचेचा फुटलेला ग्लास बघून तिने समजून घेतलं. पण आई रमेश सोबत बोलत नव्हती, म्हणून आई काही न बोलता परत गेली. आणि हे सगळं त्या कावेरीमुळं होत होतं. थोड्या वेळाने कावेरी त्याच्यासाठी जेवणाचं ताट घेऊन आली आणि तिने त्याच्यासमोर ठेवले. पण रमेशने ते ताट रागाने किचनमध्ये नेऊन ठेवलं. तो जेवलाही नाही. रमेशला वाटत होतं की माझं मन जिंकण्यासाठी ती हे सगळं नाटक करत आहे. दुसऱ्या दिवशी रमेश झोपेतून उठला तर त्याला त्याची बायको कावेरी खोलीत कुठेच दिसली नाही. त्यामुळे त्याला फार फार आनंद झाला. त्याला वाटले, ही जर स्वतःहून घर सोडून गेली असेल तर छानच आहे ना. रमेश सगळं आवरून ऑफिसला निघाला. तर बाहेर येऊन पाहिलं तर आई नाश्ता करत बसली होती. त्याने शूज घातले आणि तो ऑफिसला जायला निघाला. पण तोपर्यंत त्याच्या कानावर एक आवाज आला, मी तुम्हाला नाश्ता केल्याशिवाय जाऊ देणार नाही. रमेशने रागाने तिच्याकडे पाहिलं आणि तो तसाच ऑफिसला निघून गेला. रमेशचं ऑफिसच्या कामात देखील लक्ष लागत नव्हतं. सारखा त्याला आईचा नाराज चेहरा आठवत होता. त्याचं आईवर खूप प्रेम होतं. आईने दोन्ही भावंडावर खूप चांगले संस्कार केले होते. पण आईला वाटायचं की मी कुठेतरी कमी पडले, त्यामुळेच माझा लहान मुलगा असे वागला. रमेशने कावेरीला त्या घरात फक्त आईमुळे ठेवून घेतलं होतं, नाहीतर कधीच त्याने तिला हकलावून दिलं असतं. संध्याकाळी आल्यावर पहिल्यांदा रमेश आईच्या खोलीत जाऊ लागला. पण कावेरी म्हणाली की तुम्ही आधी जेवण करून घ्या, कालपासून तुम्ही काहीही खाल्लेलं नाही. हे बघ बाई, तुझं तोंड बंद कर. हे ऐकून आई बाहेर आली आणि रमेशला म्हणाली, न जेवून स्वतःला निर्दोष सिद्ध करणार आहेस का? आधीच तुझ्यामुळे समाजात जिवंत असेपर्यंत तरी मला ह्या घरात वाद नको आहेत. मी गेल्यानंतर तुम्ही काहीही करायला मोकळे आहात.
आई असं बोलल्यावर रमेशच्या डोळ्यात पाणी आलं. रमेश म्हणाला, आई, मी निर्दोष आहे ग, यात माझी काहीच चूक नाही. ही मुलगी खोटारडी आहे, तिने माझ्यावर उगाच खोटे आरोप केले आहेत. यावर आई म्हणाली, अरे असं करून ह्या गरीब मुलीला काय मिळणार आहे? आई ती आईच असते, जी आपल्या प्रत्येक मुलाची प्रत्येक चूक माफ करते. आईने रमेशला रडत असलेलं उठवलं आणि त्याच्या गळ्यात पडून रडू लागली. त्यानंतर आईने आणि रमेशने मिळून जेवण केलं. रमेश आता खूप खुश झाला. रमेशची आई हळव्या काळजाची पण एकाच गोष्टीवर ठाम राहणारी आणि कर्तव्यनिष्ठ होती. त्यामुळे त्याने आईसमोर मान झुकवली होती. पण त्याने पक्का निश्चय केला होता की ह्या मुलीचा खरा चेहरा एक ना एक दिवस मी आईसमोर नक्कीच आणेन आणि कावेरीला माझ्या आयुष्यातून कायमची बाहेर करेन. त्यामुळे आता तरी फक्त शांत राहायचं असं त्याने ठरवलं होतं. आणि आता तो मूल जन्माला येण्याची वाट पाहू लागला. पण अचानक रमेशच्या मनात विचार आला की हिने ह्या प्रकरणात माझ्या भावाचं नाव का घेतलं असेल? खरंच त्याने असं काही केलं असेल का? पण त्याचं तर वहिनीवर खूप प्रेम आहे आणि ते दोघेही त्यांच्या आयुष्यात खूप खुश होते. नंतर असं वाटलं, तिचा आमच्या प्रॉपर्टीवर डोळा तर नसेल ना, त्यामुळे ती अशा प्रकारे आमच्या घरी येऊन असे आरोप केले आहेत. पण काहीही असलं तरी ती माझ्या आईच्या भावनाशी खेळत होती. काही महिन्यानंतर कावेरीने एका मुलाला जन्म दिला. मुलगा झाला म्हणून रमेशची बिचारी आई खूप खुश झाली. पण रमेशने मात्र त्या बाळाला जवळ घेतले नाही. 2 दिवसानंतर रमेश, आई आणि कावेरी मुलाला घेऊन हॉस्पिटलमधून घरी आले. पण दुसऱ्या दिवशी पुन्हा रमेश त्या हॉस्पिटलमध्ये गेला, कारण त्याला DNA टेस्टचे रिपोर्ट्स हवे होते. त्याने गुपचूप त्या मुलाची आणि त्याची DNA taste केली होती आणि रिपोर्ट्स पण तेच आले होते जे तो इतके दिवस ओरडून सांगत होता. रमेश एकदम निर्दोष आहे, त्यामुळे रमेशला खूप आनंद झाला. आता मात्र रमेशकडे पुरावा होता. आता कावेरीचा खेळ संपला होता. रमेश पटकन घरी निघाला. घरी गेल्या गेल्या तो आईच्या खोलीत गेला आणि तो आईला म्हणाला, आई, मला तुला एक सत्य सांगायचं आहे. त्याने आईचा हात हातात घेतला आणि म्हणाला, आई, ते मूल तो काही बोलणार तेवढ्यातच आई म्हणाली, हो माझ्या बाळा, ते मूल आता तुझं नाही. तुझ्या बायकोचं मन खूप मोठं आहे, तिची कदर कर. अशा मुली खूप कमी असतात ज्या स्वतःचे मूल दुसऱ्याला देतात. आई काय बोलत आहे हे मला कळत नव्हतं, पण पुढे ती जे काही बोलली ते ऐकून रमेशला सगळं समजलं की ह्यावेळी सुद्धा माझ्या बायकोची काहीतरी नवीन चाल आहे. आई म्हणाली, तुझ्या बायकोने तिचे बाळ तुझ्या मोठ्या भावाला दिले आहे. रमेश मात्र चकित झाला, पण ते रिपोर्ट्स रमेशने आईला दाखवले आणि सांगितलं, आई, ह्यात स्पष्ट लिहिले आहे की हे बाळ माझं नाही. तुला विश्वास बसत नसेल तर दुसऱ्यांदाही मी टेस्ट करायला तयार आहे. मी आधीसुद्धा तुला सांगितलं होतं की ही मुलगी खोटारडी आहे, पण तू माझ्यावर विश्वासच ठेवला नाही. आई हैराण होऊन ते रिपोर्ट्स पाहू लागली. तिने कावेरीला बोलवलं आणि ते रिपोर्ट्स दाखवले आणि ती म्हणाली, खरं काय आहे ते सांग आत्ताच्या आत्ता. ती अचानक रडायला लागली आणि रडत रडत तिने रमेशच्या आईचे पाय पकडले आणि बोलायला लागली, हे खरे बोलत आहेत, मी यांच्यावर खोटे आरोप केले, हे मूल त्यांचं नाही. तिने सर्व हकीकत सांगायला सुरुवात केली. तिने सांगितलं, ती एका गरीब वडिलांची मुलगी होती. एका छोट्याशा खोलीत ती तिच्या आईबाबासोबत राहत होती. आईवडील एका अपघातात गेले आणि मी एकटी पडले. घराच्या मालकाने आईवडील गेल्यामुळे मला घरभाडे माफ केले होते. मी विचार केला कुठेतरी काम करून स्वतः पोट भरेन, पण एक दिवस त्या घर मालकाने माझ्यावर जबरदस्ती केली आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी मी तिथून पळून गेले. 2 दिवस रस्त्यावर भीक मागितली. काही माणसामध्ये राक्षस पाहिले, त्यामुळे मला मी मुलगी असल्याचा राग येऊ लागला. माझी आणि आईची भेट कशी झाली हे आईने तर तुम्हाला सांगितलंच आहे. माझे नशीब चांगले म्हणून तुमच्यासारख्या चांगल्या माणसाशी माझी भेट झाली, पण तेव्हा मी गरोदर आहे हे समजले. तेव्हा मी पटकन तुमचे नाव घेतले. जर मी गरोदर आहे हे आईंना समजले नसते तर कदाचित ह्या मुलाचा जन्मच झाला नसता. त्यानंतर मला आईकडून समजले की तुमच्या मोठ्या भावाला 5 वर्षे झाले मूल होत नाही. त्यामुळेच तर मी तुम्हाला लग्न झाल्यावर म्हणाले होते की बाळ जन्मल्यावर तुमच्या मोठ्या भावाला द्या, तेच त्याला वडिलांचे प्रेम देऊ शकतात.
हे बघा, माझ्यामुळे तुम्हाला जो काही त्रास झाला त्याची मी मनापासून माफी मागते, असं म्हणून ती रडू लागली. आता सत्य समजलं होतं. रमेश आईला म्हणाला, आई तूच सांग आता काय करायचं? माझ्यासाठी मी निर्दोष आहे एवढंच पुरेसं आहे. आई म्हणाली, तू निर्दोष आहेस हे तर सत्य आहेच, पण तुझ्या बायकोची ह्यात काही चूक आहे असं मला वाटत नाही. कारण तिच्यावर ज्या माणसाने जबरदस्ती केली तो खरा गुन्हेगार आहे. मुली, खरंच तुझं मन खूप मोठं आहे, कारण एक आई स्वतःचे मूल एवढ्या सहजासहजी कोणालाही देऊ शकत नाही. तुझ्या धीराला स्वतःचं मूल दिलंस आणि त्यासाठी मी तुझ्या आयुष्यभर ऋणी राहीन. आई मला म्हणाली, तू नशीबवान आहेस रे, म्हणून तुला अशी पत्नी मिळाली. तिला जप आणि भूतकाळ विसरून आयुष्यात पुढे जा. रमेशला आई जी बोलली होती ते पटलं होतं. त्याने विचार केला, नशिबाने तिच्याबरोबर वाईट केलं असलं तरी माझ्या प्रेमाने मी तिला सर्व काही विसरायला भाग पाडेन. आणि त्याने घेतलेला निर्णय बरोबर निघाला. आज त्यांच्या लग्नाला 5 वर्ष होऊन गेली आहेत आणि त्यांना 2 मुलं पण आहेत आणि ते दोघेही खूप सुखी आहेत. ही कथा कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि कथा आवडली तर लाईक शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.